निवडणूक, राजकारण यांच्या पलीकडेही जाऊन अकोट मतदारसंघाच्या विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही लोक जागर मंचचे संस्थापक तथा प्रहार जनशक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अनिल गावंडे यांनी सोमवारी तेल्हारा येथे आयोजित त्यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात दिली. तेल्हारा येथील मुक्ताई मंगल कार्यालयात या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अनिल गावंडे यांनी आपल्या वाढदिवशी आईवडिलांच्या हस्ते स्वखर्चातून आणलेल्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण केले. मतदारसंघात ठिकठिकाणी या दिवशी वृक्षारोपणही करण्यात आले. अभिष्टचिंतन सोहळ्यात प्रज्ञाशोध परीक्षेत यश प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. या सोहळ्याला ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम आवारे पाटील, ॲडव्होकेट सुधाकर खुमकर, दत्ता महाराज पागधने मंचावर उपस्थित होते. अनिल गावंडे हे राजकारणापेक्षा समाजकारणावर भर देतात. लोकजागर मंचच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी मोठ्या प्रमाणात समाजकार्य केल्याचे पुरुषोत्तम आवारे पाटील यांनी आपल्या भाषणातून सांगितले. ॲडव्होकेट सुधाकर खुमकर यांचेही यावेळी भाषण झाले. गेल्या दहा वर्षांपासून अनिल गावंडे यांनी मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती त्यांनी यावेळी दिली. शिक्षण, आरोग्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात लोकजागराने मोठ्या प्रमाणात कामे केली. शेतकऱ्यांना, महिलांना आणि विद्यार्थ्यांना विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अनिल गावंडे नेहमी धडपडत असतात, असेही ते यावेळी म्हणाले. येत्या विधानसभा निवडणुकीत अनिल गावंडेंना संधी मिळाली तर ते या मतदारसंघाचे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.